Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
घाटनांद्रा ते इंद्रगढी यामधल्या 4 किलोमीटर रस्त्याची दुरावस्था, दोन वेळा झाले रस्त्याचे भूमिपूजन, उपोषणाला बसण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. घाटनांद्रा ते इंद्रगढी देवी यामधल्या 4 किलोमीटर पांदण रस्त्याची गेल्या कित्येक वर्षांपासून दुरावस्था झाली असून शेतकरी वर्ग रस्त्यावरून चालताना मेटाकुटीला आला आहे. प्रत्यक्ष रस्ता दुरुस्तीच्या कामाचे लोकप्रतिनिधींनी दोन वेळा भूमिपूजनही केले आहे. मात्र प्रत्यक्षात अजून एकदा सुद्धा रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली नसल्याने शेतकरी व भाविकांनी संताप व्यक्त केला आहे. रस्त्याच्या कामाला सुरुवात न केल्यास उपोषणाला बसण्याचा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. या भागात असलेल्या इंद्रगढी व जोगेश्वरी देवीची प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. या तीर्थक्षेत्राला जाण्यासाठी असलेल्या मधल्या 4 किलोमीटर पांदण रस्त्याची गेल्या कित्येक वर्षांपासून दुरावस्था झाली आहे. तसेच याच रस्त्यावर परिसरातील शेकडो नागरिकांची शेती असून शेतात जाण्याचा सुद्धा हाच एकमेव रस्ता आहे. सध्या पावसाळी दिवस सुरू असल्याने परिसरात रिमझिम पाऊस पडत आहे. यामुळे रस्त्यावर चिखल साचून मोठमोठे खड्डे पडले आहेत. त्यामुळे रस्त्यावर दुचाकी, चारचाकी तसेच शेतकऱ्यांना रस्त्यावरून मार्ग काढताना मोठी कसरत करावी लागत आहे. शिवाय रस्ता निसरंडीचा झाल्यामुळे शेतात जाणारे शेतकरी, महिला दुचाकीने वाहने निसरंडीवरून सटकून रोज छोटे मोठे अपघात घडित आहे. या रस्त्यावर गावालगतच एक ओढा असून या ओढ्याला पूर आल्यास शेतकऱ्यांचा गावाशी संपर्क तुटतो व जोपर्यंत पूर कमी होत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांना शेतातच उपाशी पोटी राहावे लागते. मग ओढ्यावरही कोल्हापुरी बंधारा किंवा पूल बांधण्याची मागणी शेतकऱ्यांमधून होत आहे. दरवर्षी स्थानिक शेतकरी पैसा गोळा करून तात्पुरत्या स्वरूपात या रस्त्यावर मुरूम टाकून रस्ता दुरुस्ती करतात, परंतु हे दरवर्षीचेच झाले असल्याने शेतकरी वर्ग आता मेटाकुटीला आला आहे. यावर्षी पावसानेही पाठ फिरवल्याने म्हणावी तशी पिके उगवून आलेली नाही. यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला आहे. या रस्त्याला स्थानिक शेतकरी व नागरिक चांगलेच वैतागले असून दोन वेळा भूमिपूजन झालेल्या रस्त्याच्या कामाला आता तरी लोकप्रतिनिधींनी या रस्त्याच्या कामाकडे गांभीर्याने घेऊन प्रत्यक्ष कामाला सुरुवात करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. नसता येत्या 1-2 दिवसात उपोषणाला बसण्याचा इशारा शेतकरी सुरेश सिंग बिसेन, भगवान मोरे, सुनील मोरे, गोपाल सिंग बिसेन, वसीब मुल्ला, मोहिज मुल्ला, गणेश बोलकर, रावसाहेब मोरे, मोहन सिंग बिसेन, मुजीब मुल्ला व परिसरातील इतर शेतकऱ्यांनी दिला आहे. Maharashtra News Live प्रतिनिधी राम जोशी, घाटनांद्रा.
नमस्कार. आमच्या रस्त्याची इतकी दुरावस्था आहे, प्रत्येक वर्षी उद्घाटन, प्रत्येक कार्यकर्त्याला भेटून भेटून थकून गेलो. इतकं घाण कामं झाले की आम्ही वर्गणी लोकवर्गणीमधून सनी कामसुद्धा केलं होतं, पण काही गव्हर्नमेंटची स्कीम आली, त्यांनी पुन्हा माती टाकून दिली, पुन्हा खराब झाला. तर इतका खराब झाला आता की वापरणं मुश्किल झालं. मजूर नाही भेटत, ट्रॅक्टर जात नाही, गाडी जात नाही, काही नाही. इतकी परेशानी होऊ लागली की भरपूर परेशानी होऊ लागली. अपघात होतात हे गाडी याच्यामध्ये रस्त्यामध्ये महिला पडत्या आहे, पुरुष पडत्या, गाडी पडती, काही गाडी ट्रॅक्टर फसून जात्या, टायमिंगवर माल जात नाही, भाजीपाला सडून जातो.
20 साल
20 वर्षापासून हेच चालू आहे आमचं. रिमझिम पावसामुळे इतका रस्त्याचे हाल झाले की भयान हाल झाले, गड्डे पडले, त्याच्यामध्ये इतकी अवकाळ आहे की कोणताच माल टायमिंगवर जात नाही आमचा. लय अवकाळ आहे, मजूरसुद्धा भेटत नाही रस्त्यामुळे, कोणी यायलाच रिकामा नाही आहे रस्ता खराब असल्यामुळे. आमच्या प्रशासनानं याच्यावर लक्ष करून सनी तुरंत काहीतरी कारवाई केली पाहिजे, नाहीतर आम्ही उपोषणाला बसून सनी मोर्चा काढणार आहे या रस्त्याच्या विषयी.
नमस्कार मंडळी, आम्ही घाटनांद्राचे जोगेश्वरी इंद्रगडीचा रस्ता आहे आमच्या. 20 वर्षापासून आमची मांग चालू आहे रस्त्याची. फक्त उद्घाटन, नारियल हे काम चालू आहे, आमच्या रस्त्याचे काही काम होत नाही. इकडे इंद्रगडी मंदिर, जोगेश्वरी मंदिर, सगळ्या वावर इकडे वापर, सगळ्या इकडे वापर आहे, लोकांचा वापर इकडे आहे. आमचा 20 वर्षापासून मांग चालू आहे, पण कोणी कानावर घेत नाही. पावसाळा पडला की आमचे हे गाड्या नुसत्या पैदल चालायला वावकाला सगळ्या ह्याची परेशानी आहे, तरी कोणी आमचे घेत नाही. रस्त्याचं काम चालू नाही झालं तर आम्ही उपोषणाला बसणार आहे.
दरवर्षी उद्घाटन.
दरवर्षीचे उद्घाटन आणि दरवर्षीचे नारळ पाट्या हे चालू आहे. आमची मांग असल्यामुळे ना हेच चालू आहे. आम्हाला फक्त हो हो करताय, कोणी आश्वासन देत आहे आणि कोणी काम करत नाही. हे काम नाही झालं तर आम्ही सगळे उपोषणाला बसणार आहे आणि मोर्चा काढू.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.